ज्यावेळेसची घटना घडली त्यावेळेला जे काही पोलीस प्रशासन इथे कार्यरत होतं त्याच्यापैकी ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना तिथे सगळ्या बाबतीत जी काही मदत केलेली आहे त्या बाबतीत देखील त्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही. शेवटी काही निलंब अधिकाऱ्यांना आपण निलंबन देखील केलेलं आहे. कुटुंबियांचं म्हणणं असंही होतं की निलंबन केल्याच्या नंतर देखील त्यांची काही त्यांची बॉडी लँग्वेज म्हणा की त्यांच्यामध्ये कुठलाही त्यांना पश्चाताप नाही. तर अशा अधिकाऱ्यांच्या बाबतीत देखील आताच मी ऍडिशनल एस पींना देखील मी सूचना केलेल्या आहे की तर अशा आरोपींना आपण बडतर्फ केलं पाहिजे, फक्त समज देऊन चालणार नाही. आणि आता मात्र म्हणजे ठीक आहे, या घटनेने प्रशासनाचे देखील आमचे देखील काही बाबतीत डोळे उघडलेले आहेत. या ज्या घटना घडल्या त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन कशाबद्दल त्यांना सहकार्य करत होतं या देखील आम्हाला लक्षात आलेलं आहे. ह्यापुढे अशा घटना घडणार नाही. किंवा पोलीस प्रशासनाचं काम काय आहे हे त्यांच्या लक्षात आणून देण्याची जबाबदारी आता आम्ही आमची पार पाडू.
संतोष देशमुख यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांना कळंबला नेलं गेलं होतं असे पुढे आलेले आरोपींनी साक्षी किंवा जबाब दिलेला आहे. त्या प्रकरणात एक संशयित महिला तिचा पण खून झालेला आहे. या प्रकरणाचं स्टेटस काय आहे, पोलिसांनी काय तपास केलाय, कुटुंबियांचा आरोप आहे की त्याबद्दल आणि काही तपास झालेला आहे?
नाही, त्याची माहिती मला आताच मिळालेली आहे. मी संपूर्ण माहिती घेऊन मी त्या बाबतीत सगळी सखोल चौकशी करायला लावेल. आणि ह्या घटनेच्या नंतर बीड जिल्ह्यामध्ये अन्य तालुक्यांमध्ये जे काही जाणून गुन्हे दाखल करणं, तिथे काही यंत्रणा हलवणं असे जे काही प्रयत्न चालू आहेत त्याच्यावरती लक्ष आम्ही ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीच्या सूचना मी आजच एस पी साहेबांना देणार आहे. म्हणजे जी घटना आपण मला सांगते त्याबाबत मी संपूर्ण माहिती घेऊन त्याच्यावर मी कारवाई करेन.
दादा, या घटनेनंतर सुद्धा अनेक बीड जिल्ह्यामध्ये खुनाच्या घटना या बऱ्याच तालुक्यामध्ये देखील क्राईम रेशो कमी का होत नाही? आता पोलीस यंत्रणा देखील बदलली, मात्र त्या तुलनेमध्ये एवढा रिझल्ट पाहिजे थोडा भेटत
नाही. रिझल्टच्या बाबतीत नक्कीच शेवटी पोलीस प्रशासन म्हटल्यानंतर ते अंमलदारपासून ते एस पी साहेबांपर्यंत जिल्ह्याचं आणि ह्या सगळ्या यंत्रणा जोपर्यंत सुरळीतरित्या काम करत नाही तोपर्यंत हा क्राईम कमी येत नसतो. म्हणून नक्कीच त्या बाबतीतल्या योग्य त्या सूचना मी आजच देईन. शेवटी आज मी काही जिल्ह्याचा आढावा मी पोलीस प्रशासनाचा घेऊ शकत नाहीये, परंतु तरी सुद्धा अर्थातच क्राईम रेट हा कमी झाला पाहिजे सगळ्याच बाबतीमध्ये, तसं सूचना मी देऊ.
मात्र दादा, आणखी एक महत्वाचा विषय की ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या संदर्भात दादा दादा एक त्या पोलीस अधिकाऱ्यासंदर्भात खूप मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं, जे अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये आहेत, त्यांची बदली पुढे करण्यात आली नाही.
नाही नाही मी ती आजच माहिती घेतो की ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये निलंबनाची कारवाई आहे, किती वेळापर्यंतची आहे, काय ही सगळी चौकशी आज मी सगळी माहिती घेणार आहे.